नमस्कार, शुभ दुपार. आणि बघू शकता मित्रांनो, काल गणपती बाप्पाला बसून दहा दिवस झाले आणि मग बालगणेश मंडळ जंगम गल्ली येथील कार्यकर्त्यांनी महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. तर मग बघा, कोणी लसूण सोलून देत होतं, कोणी टमाटे चिरत होतं, मिरच्या, आलू, अद्रक, लसूण वेगवेगळ्या प्रकारचे काम करताना सर्व कार्यकर्ते तुम्ही बघू शकता. तर आम्ही काल जंगम गल्ली बालगणेश मंडळ इथे खिचडी, कढी आणि जिलबी असं महाप्रसादाचं आयोजन केलं. तर सर्व कार्यकर्ते, त्याच्यामध्ये मी नवीन कार्यकर्ता ॲड झालेला आहे. तर अशा प्रकारे आम्हीच खिचडीचं मटेरियल वगैरे सगळं चिरलं आणि फोडणी पण आम्ही दिली, बघू शकता. नंतर दरवर्षी महाप्रसादामध्ये दोनच आयटम असतात, जिलबी आणि खिचडी. तर कालच्या महाप्रसादामध्ये कढीचा आयटम थोडा वाढला होता, तुम्ही बघू शकता. आणि छान छान प्रकारे चुलीवर आम्ही खिचडी बनवली होती. आजकाल तर जिकडं बघाल तिकडं गॅसवरच होते फास्ट, जाळा जाळण्याची गरज नाही वगैरे म्हणून. पण आम्ही पारंपरिक पद्धतीने जुनी जी पद्धत होती चुलीवर स्वयंपाक बनवायची, त्याच पद्धतीने आम्ही काल गणपती बाप्पाचा महाप्रसाद तयार केला होता. तर मी तुम्हाला सांगू शकतो, आपलं मंडळ छोटं असो मोठं असो, आपल्या पद्धतीनं आपण महाप्रसाद केला पाहिजे आणि गल्लीतील जे काय बालगोपाल आहेत तिला महाप्रसाद खाऊ घातला पाहिजे. हे प्रत्येक ग गणेश मंडळाचं जो पिढीपासून चालत आलेली परंपरा आहे. तर मी तुम्हाला सांगू शकतो, काल सव्वीस किलो तांदळाची खिचडी जे महाप्रसाद महाप्रसादासाठी केली होती आणि साडेसहा सात लिटर दह्याची कढी पण केली होती आणि जिलबी एक दहा किलो आणली होती आम्ही. तर अगदी दोन तीनशे ते चारशे माणसाला मा पुरी व्हासारखा महाप्रसाद आम्ही काल तयार केला होता. तर आमचा महाप्रसाद खिचडी वगैरे शिजल्यावर जे गणपती दिले होते त्याचं नाव आहे विश्वनाथ आप्पा मुंजाजी करंजे. त्यांनी सगळा महाप्रसाद तयार झाल्यावर गणपती बाप्पाला भस्म वगैरे लावून, फूल लावून निवेदन दाखवलं आणि नंतर पुढचा कार्यक्रम जे की महाप्रसाद वाटप चालू झाला आणि आम्ही बालगोपाल जेवताना तुम्ही बघू शकता. तर मी अशा प्रकारे सांगतो, आमच्या मंडळाची खिचडी बनवण्याची पद्धत वगैरे कशी वाटली, लाईक, कमेंट आणि शेअर करून जरूर सांगा. मी फेसबुकला टाकणार.